बरं.
महामंडळाचं काय झालं? महामंडळ.
आता द्या तुमचं होऊन द्या पटकन.
वापस.
सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे आणि माझे जे रिक्षावाले मित्रमंडळ आहे त्यांच्यासाठी मला काहीतरी करण्याची इच्छा आहे, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी कधी बी तत्पर राहील.
जसं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री रिक्षावाले होते, ते सुद्धा काहीतरी समाजाचं करण्यासाठी तुम्ही पण एक रिक्षावाले आहात. येत्या स्थानिक स्वराज्य इलेक्शन आहेत, काही विचार आहे का मनात?
नाही नाही, इलेक्शनबद्दल तर काही विचार वगैरे नाही.
सामाजिक कार्य
आमचे जे रिक्षावाले,
सामाजिक कार्य,
जे आमचे रिक्षावाले त्यांच्यावरती खूप अन्याय होतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आपल्याला, त्याच्यामुळे सामाजिक कार्य करून त्यांना काहीतरी न्याय मिळवून द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपण समाजकार्यात उतरलेलो आहे. आणि त्याच्यासाठी माझेवाले सगळे मित्रमंडळी जे आहे, ते माझ्या पाठीमागे सदैव उभे राहतात.
तुमचं नाव सांगा भाऊ आणि मित्रांचे नाव सांगा.
राहुल साळवे,
बाकी मित्रमंडळाचं नाव.
अमोल क्षीरसागर, आरिफ शेख, किरण जाधव, इतर सर्व मित्र बरे.
कोण बोलतो अजून? कोणते?
शुभेच्छा द्या, शुभेच्छा.
उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.
एक मिनिट, एक मिनिट.
हमेशा ते
एक मिनिट, तुमचं नाव सांगा आधी भाऊ, काय सांगा?
माझं नाव आदित्य सातपुते. आम्ही राहणार इथं चिकलठाणा घाटीच्या बाजूलाच आणि जॉबला आम्ही एअरपोर्टला आहे. आणि राहुल भाऊ साळवे यांचे कॉन्टॅक्ट जे आहे, जे मित्रपणात आहे, हमेशा ज्या बी पोराला अर्ध्या रात्री काही बी अडचण आली, ती पैशाची असो, पॉलिटिकल असो या फिजिकली असो, इमोशनली असो, ते हमेशा त्या कार्यात उभा राहतात. अर्धी रात, अहोरात्र असो, काही असो. आणि मेन म्हणलं तर आज त्यांचा जो बड्डे, तर याच्या बड्डेपासून आम्ही एक हप्त्यापासून जेवढी बी घाटी झाली, गौशाळा झाला, त्यानंतर अनाथ आश्रम झालं, इथं वह्या पुस्तक हे सगळं वाटप आमचा कार्यक्रम राबवण्यात चालू आहे. आता बी ह्यो जो मित्र परिवार आहे ह्यो सगळा अर्धा आहे, अजून तर सगळा मित्र परिवार बाकी आहे. सकाळपासून नुसते कार्यक्रमाचंच आयोजन करणं चालू आहे. आता ते तुम्ही चेहरा बी पाहू शकता, पुरे थकलेले आहे ते सगळे कार्यक्रम करू करू, शुभेच्छा घेऊ घेऊ. तसं त्यांचं सगळे कॉन्टॅक्ट, सगळे गोष्टी जे आहेत, नातं जपणं जे आहे, ते या माणसानं आम्हाला सांगितलेलं आहे की नातं कसं जपायचं आणि मित्रता कसा निभवायचा म्हणून.
कोणत्या पक्षात प्रवेश केला आता सध्या?
अजून तर काही पक्षात प्रवेश करायचा अजून तर असा काही निर्णय घेतला नाही, पण भाऊचा विचार चालू आहे की जे बी आता जे रिक्षावाल्यांसाठी जे ते उभा राहतात, तर त्यांना असं वाटतंय की बाबा रिक्षावाल्यांसाठी कोणीतरी एक असा माणूस पाहिजे जे त्यांचे जे अडचणी आहे ते यांच्याकडे सांगून यांनी एक पॉलिटिकलमध्ये पॉलिटिशियन फेसमध्ये यांचा फेस म्हणून त्यांचे प्रश्न यांनी तिथे मांडाव. तर भाऊचा चालू आहे भाजपामध्ये प्रवेश घ्यायचा. तर एक वाहतूक सेनेचा पक्ष म्हणून आम्ही एक विचार चालू आहे आमचा, लवकरात लवकर आम्ही तिथे घेण्याचा प्रयत्न करून टाकू.
आणि कशा प्रकारच्या समस्या आहेत?
जसे की आता जे की फाईन मारताय आरटीओ वाले ऑन the spot 10-10 हजार जे फाईन मारताय. आता रिक्षावाले जर समजा एका काही स्टुडंट आहे, विद्यार्थी आहे, त्या शाळा समोर जर गेले तर तिथं आरटीओ काही विचार न करता 10-10 हजाराची फाईन मारताय. आता ते जे लोक आहेत त्या लोकांना ऑलरेडी ते दिवसभर 10-10, 20-20, 50-50 रुपयासाठी मेहनत करतात आणि ते 10-10 हजार रुपये कसे भरतील, तर सगळ्यांना ते उत्तर नाही देऊ शकत. तर ते सगळे जे प्रश्न राहतील, त्यांचे जे अडचण राहतील, तर भाऊ तशा प्रकारे त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्न करतील.
रिक्षावाल्यांसाठी आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली होती मागच्या वेळेस राज्य सरकारने, त्याची अंमलबजावणी कुठे होताना दिसत नाही. तुमच्याला काही त्याच्यापासून काही फायदा झाला का आतापर्यंत?
आता आम्ही त्याचा तर प्रयत्न करू कारण की आमच्याकडे एक पॉलिटिकल सपोर्ट नाहीये, पॉलिटिकल आमच्याकडे पोझिशन नाहीये, त्या विषयाने आम्ही तसं बोलू, काही ना काही करू तसं.
नाही, पॉलिटिकल पोझिशन जरी नसली तरी तुम्ही मीडियाच्या माध्यमातून कधी कोणाला संपर्क साधला का?
सध्या तर नाही, कारण की आमचं जे जेवढे बी वाहतूक दल आहे, जेवढे बी आता समजा 50 ते 60 हजार और छत्रपती संभाजीनगरमध्ये रिक्षा वाहतात, तर त्यांचा सगळ्यांचा एकदम मेन प्रॉब्लेम काय आहे ते सगळं समजून मग त्या प्रकारे आम्ही त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आदित्य सातपुते.
कार्यात पण नेहमी तत्पर असतात. आज एवढा मित्र परिवार सोबत जमला बड्डे निमित्त, याच्यातून आपल्याला कळून येतं की यांचं नेटवर्क किती चांगलं आहे आणि यांनी किती मित्रांचं मन जपलेले आहे. तरी राहुल भाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा भाऊ.
शैलेश रामू राजपूत.
भाऊच्या वाढदिवस.